नमस्कार सगळ्यांना. आपण salient features of the Indian Constitution म्हणजे भारतीय राज्यघटनेचे ठळक वैशिष्ट्ये बघत होतो. मागच्या लेक्चरमध्ये आपण प्रस्तावनेसंबंधी म्हणजे प्रस्तावना हे भारतीय राज्यघटनेचे एक ठळक वैशिष्ट्य आहे आणि प्रस्तावनेत काय आहे, कसं आहे, त्यात कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात हे सुद्धा बघितलंय. आज आपल्याला बघायचं आहे त्याच्या पुढे सिलेबसमध्ये नमूद केलेला मुद्दा, fundamental rights and duties and directive principles, मूलभूत हक्क किंवा मूलभूत अधिकार, त्यानंतर मूलभूत कर्तव्य आणि राज्य ध्येय धोरणाची मार्गदर्शक तत्वे, असं सगळं आपल्याला बघायचं आहे. हे तीनही मुद्दे आपल्याला इथे अभ्यासायचे आहेत ते एकत्र करून, म्हणजे आपण सगळ्यांनी भारतीय राज्यघटना भारतीय राज्यघटना शिकताना फंडामेंटल राईट्स, मूलभूत हक्क किंवा मूलभूत अधिकार शिकले असतील, बरोबर. फंडामेंटल ड्युटीज म्हणजेच मूलभूत कर्तव्य, एक नागरिक म्हणून जर का राज्य संस्थेने आपल्याला काही अधिकार दिलेले आहेत तर नागरिक म्हणून आपले काही राज्य संस्थेप्रती कर्तव्य सुद्धा आहेत. तर हे दोन्ही आपण शिकलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर राज्य संस्थेला मार्गदर्शन करणारे काही तत्व आहे, directive principles of state policy, राज्य ध्येय धोरणाची मार्गदर्शक तत्वे, की कुठल्या तत्वांचा आधार घेऊन राज्य संस्थेने हे हक्क आणि कर्तव्य यांचं निर्वहन केलं पाहिजे, अशा अर्थाचे काही मूल काही हे तत्व, हे तीनही आपण बघितलेलं आहे. याबद्दलच्या फॅक्च्युअल गोष्टी जसं की फंडामेंटल राईट्स समजा कलम तेरा पासून सुरू होता आणि मग पुढे सगळे असणारे मूलभूत हक्क, फंडामेंटल ड्युटीज मूलभूत कर्तव्य काय मूळ राज्यघटनेत नव्हते, नंतर घटना दुरुस्तीने त्याचा समावेश झाला वगैरे वगैरे सगळं आपल्याला माहिती आहे. ज्यांना नसेल माहिती त्यांनी त्या यम लक्ष्मीकांत पुस्तकामध्ये बघून घ्या. त्याच्यानंतर डीपीएसपी, कोणकोणते डीपीएसपी म्हणजे ध्येय धोरणाची मार्गदर्शक तत्वे कुठली आहेत, त्यातले समाजवादी कुठले आहेत, गांधीवादी कुठले आहेत, काय आहे त्याचं महत्व, मग ते म्हणजे त्याच्या विरुद्ध न्यायालयात दाद मागता येते का नाही का, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते आपल्याला माहिती आहे. इथे आपल्याला काय शिकायचं आहे तर फंडामेंटल राईट्स आणि त्याचा याच्याशी असणारा सहसंबंध.
फंडामेंटल राईट्स आणि फंडामेंटल ड्युटीज या दोघांमध्ये काय संबंध आहे ते आपल्याला शिकायचंय आणि फंडामेंटल राईट्स आणि हे डी पी एस पी याच्यात काय संबंध आहे किंवा यांचं एकमेकांशी नातं काय आहे, हे एकमेकांना कसे परस्पर पूरक आहेत, हे आपल्याला याच्या मागचा दृष्टिकोन समजून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आपण सगळ्यात आधी बघूया फंडामेंटल ड्युटीज म्हणजेच मूलभूत कर्तव्य. ठीक आहे, तर मूलभूत कर्तव्याबद्दल तुम्ही काहीतरी आधी लिहून घ्या. आजची हेडिंग द्या मूलभूत कर्तव्य. आता लिहा मूलभूत कर्तव्यांवरील टीका. हे अतिशय महत्वाचं आहे की आपल्याला आपल्याला जे मूलभूत कर्तव्य दिलेले आहेत यावर वेळोवेळी कोणी कोणी काय काय टीका केलेली आहे, ही टीका आपल्याला माहिती असणं गरजेचे आहे. आपल्याला जनरली कर्तव्य माहिती आहे, ते पुस्तकात कुठूनही मिळून जातात, पण टीका काय केलेली आहे ते लिहा. नंबर एक लिहा टीका, मूलभूत कर्तव्य हे मूलभूत कर्तव्य हे समाजवादी देशाच्या राज्यघटनेतील वैशिष्ट्य आहे. मूलभूत कर्तव्य हे समाजवादी देशाच्या राज्यघटनेतील वैशिष्ट्य आहे, कारण उदारमतवादी देशात कारण उदारमतवादी देशात राज्यघटनेचा उद्देश हा राज्यघटनेचा उद्देश हा आहे की राज्यघटनेचा उद्देश हा आहे की नागरिकांची की नागरिकांची कर्तव्ये विहित करण्यापेक्षा नागरिकांचे कर्तव्ये विहित, विहित म्हणजे प्रिस्क्राईब किंवा नमूद, विहित किंवा नमूद, नमूद करण्याऐवजी किंवा करण्यापेक्षा राज्य संस्थेच्या राज्य संस्थेच्या आपण प्रत्येक वेळी तुम्ही बघितलं असेल सरकार हा शब्द वापरत नाहीये. आपण सरकारला काय शब्द वापरतोय बघा, राज्य संस्था.